गावाच्या कडेला एक लहानशी झोपडी होती. त्या झोपडीत राहायचा माधव. खिसा रिकामा, पण डोळ्यांत स्वप्नं भरलेली. वडील लहानपणीच गेले. आई शेतात मजुरी करत होती. लोक म्हणायचे, हा मुलगा फार तर शेतमजूर होईल. माधव मात्र रोज रात्री दिवा लावून शिकायचा. दिवा विझला तरी मनातला उजेड विझत नसे. एकदा गावात परीक्षा झाली. फॉर्म भरण्यासाठी पैसे नव्हते. माधव गप्प बसला. आईने हातातली पाटी विकली. ती म्हणाली, मी उपाशी राहीन, पण तुझी स्वप्नं उपाशी राहू देणार नाही. त्या वाक्याने माधव बदलला. तो दिवसातून काम, रात्री अभ्यास. अपयश आलं, पण तो थांबला नाही. पहिल्या प्रयत्नात तो नापास झाला. लोक हसले. दुसऱ्या प्रयत्नात तो पास झाला, पण समाधान नाही. तिसऱ्या प्रयत्नात तो जिल्ह्यात पहिला आला. आज माधव मोठ्या शहरात अधिकारी आहे. पण दर महिन्याला तो त्या गावात जातो, शाळेला दिवे देतो आणि आईच्या पाटीवर कोरलेलं आहे, शून्यातून सुरू केलेली माणसं शिखरावर पोहोचली की जमीन विसरत नाहीत. ही कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.